नमस्कार, मी बाळासाहेब रणदिवे, बहुजन शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष. आज आपल्या पुणेकरांच्या आणि जनतेच्या समोर येत आहे. माझं असं म्हणणं आहे की लोकसभे सभेचे उमेदवार हे पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार साहेब यांची बदलीची जी मागणी करत आहे, जे घाट घातला आहे, त्या नेत्यांचे पब चालक जे मालक आहेत त्यांच्यावर त्यांचे त्या ठिकाणी लागेबंदी आहेत आणि त्यांची जी वसुली करणारे त्यांचे भाचे जे होळकर आहेत, राहुल होळकर पोलीस नाईक, हे ते वसुली करून त्या ठिकाणी संबंधित नेते नेते यांना त्या ठिकाणी पुरवतात, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि माझी दुसरी मागणी आहे की लोकसभेचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे त्यांच्या इलेक्शनला जो झालेला जो खर्च आहे तो खर्च अग्रवाल या प्रकरणामधून त्या ठिकाणी वसूल करण्याचा त्या ठिकाणी त्यांचा मानस आहे, याबाबत सुद्धा त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, ही माझी दुसरी मागणी आहे.
असं तुम्हाला का वाटतं की त्यांचा असं काय हेतू आहे या प्रकरणामध्ये?
तर या पुणे शहरामध्ये बरेच अपघात झाले, बरेच ऍक्सिडेंट झाले, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्यावेळी स्टंटबाजी केली नाही किंवा त्यांनी त्याबाबत कुठली स्कोप घेतला नाही. आणि ह्याच प्रकरणामध्ये जाणून बुजून त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यामध्ये ते टार्गेट केलेलं आहे, आयुक्त साहेबांना सुद्धा टार्गेट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी स्वार्थ त्यांचा शंभर टक्के आहे असं निदर्शन येते.
म्हणजे यामध्ये रवींद्र धंगेकर हे स्टंटबाजी करतात असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के.
असं काय कारण आहे की ते स्टंटबाजी करतात आणि काय याच्या मागे नेमकं त्यांचं काय हेतू आहे?
ज्यावेळेस हे प्रकरण झालं त्यावेळेस मी माझं पहिला पत्रव्यवहार माझा आहे की ते संबंधित अग्रवाल जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये माझे पत्रव्यवहार आहेत. आणि ज्यावेळेस हे घटना झाली त्यावेळेस मी त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यावेळेस धंगेकर यांचा काही त्याच्यामध्ये संबंध नव्हता किंवा ते आले नव्हते. ज्यावेळेस आम्ही त्यामध्ये कामकाज आम्ही त्यामध्ये करायला लागलो त्यावेळेस त्यांनी तिथं नकली नोटा वगैरे घेऊन आले, नकली नोटा वगैरे घेऊन आले, ते नोटा घेऊन येऊन तिथं त्या ठिकाणी त्यांनी राजकारण करून एक त्या प्रकरणाला वेगळं वळण देऊन पोलीस पोलीस आयुक्त साहेबांना सुद्धा टार्गेट करून सत्ताधारी लोकांना सुद्धा टार्गेट करून त्याच्यामध्ये बरेच, आता मी काय राजकारणामध्ये नाहीये, पण त्याच्यामध्ये एक राजकारण करून त्याचा बबल केला जातोय हे स्पष्ट दिसतंय त्याच्यामध्ये.
तुम्ही राहुल होळकर हे नाव घेता, राहुल होळकर आणि रवींद्र धंगेकर यांचं काय संबंध आणि कशा पद्धतीने?
राहुल होळकर हे रवींद्र धंगेकर यांचे भाचे आहेत आणि ते वसुली करून त्या ठिकाणी ते वसुली केलेले जी जे पैसे आहेत ते रवींद्र धंगेकर यांना पुरवतात. ते
असा तुमच्याकडे काय पुरावा किंवा काय आपल्याला व्यक्तीशी बोलणं किंवा फोन वगैरे काय असं काय?
ज्यावेळेस मी एस पी मॅडम जे स्वारगेटच्या मॅडम आहेत त्यांना मी फोन लावला होता की आपल्या हद्दीमध्ये मसाज सेंटरच्या नावाखाली त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतोय, ते माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, त्याचे बोलणं वगैरे आहे. त्यामध्ये मॅडम म्हणल्या की तुम्हाला एक आमचे कर्मचारी फोन लावतील, त्यांच्याशी आपण तुमचा नंबर पाठवतो, तुम्हाला बोलवतील. मग मला होळकर यांचा फोन आला, त्यांचे सुद्धा माझ्याकडे काही सगळे पुरावे आहेत, सबळ पुरावे आहेत. त्यावेळी ते बोलले की इथं या एस सी पी ऑफिसला. मग त्यामध्ये येऊन मग त्यानंतर मॅडमच्या केबिनमध्ये, मॅडम कमिशनर ऑफिसला होत्या, त्या आतमध्ये घेऊन मला रागपट्टे वगैरे आरोतुरीची भाषा करून मला अश्लील भाषा वापरून त्या ठिकाणी तो खोटी माहिती देतो का, तुझ्यावर कारवाई करतो म्हणून अशी मला दमदाटी होळकर यांनी केली. मग त्यावेळेस मी अमितेश कुमार साहेबांना त्या तिथेच बसून मी फोन लावलेला आहे, ते सुद्धा माझ्याकडे आहेत पुरावे सगळे. तर अमितेश कुमार साहेब म्हणले की सगळी माहिती मला पाठवून द्या, त्याच्यावर कारवाई करतो. त्यावेळेस मग ते म्हणायला लागले वर कशाला गेले, फोन कशाला लावला, आम्ही इथं करतो असं बोलायला.
या प्रकरणामध्ये रवींद्र धंगेकर यांचा काय संबंध आहे?
रवींद्र धंगेकर यांचा फोन आला होता या प्रकरणामध्ये की माझा भाचा आहे म्हणून, हा तर तुम्ही तो प्रकरण सगळं मिटवा. आता इलेक्शनचा पिरियड चालू होता, त्यावेळी ते असंही म्हणाले की आता माझे साथीदार यांना फोन आला होता त्यांचा त्यांचा की ते प्रकरण थांबवा आणि इलेक्शनला आम्हाला मदत करा वगैरे असं जसं ते बोलत होते. पण माझे साथीदार मित्र, मी आता काही नाव घेऊ शकत नाही कारण त्या माझ्या मित्राला सुद्धा जीवाला धोका होऊ शकतो.
कुणाकडून जीवाला धोका होऊ शकतो?
रवींद्र धंगेकर या व्यक्तीकडून जीवाला धोका होऊ शकतो. त्याचबरोबर ते राहुल होळकर आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते वगैरे त्यांच्याकडून जीवाला धोका आहे.
तुम्ही रवींद्र धंगेकरांवर सतत आरोप करताय की पब चालक मालक यांच्या यांच्याशी लागे बांधे,
शंभर टक्के.
ते कशा स्वरूपात?
ते विषय असा आहे की कामगार पुतळा जो आहे त्या ठिकाणी तिथली जे घरे ते हटवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी जो होळकर आहे म्हणजे त्यांचा भाचा राहुल होळकर पोलीस नाईक हे त्या ठिकाणी हटवण्यासाठी त्यांनी काय आर्थिक अफरातफर करून ते पैसे रवींद्र धंगेकरांना पुरवलेत.
पब चालक आणि मालक यांच्या यांच्याकडून काहीतरी तुम्ही असा आरोप केला की त्यांनी पैसे घेतलेत आणि या प्रकारचं स्टंट केलं.
असं तुमचं अं, आरोप होता.
हो.
तर तो कशा स्वरूपात, म्हणजे तुमचं म्हणणं नेमकं काय?
विषय असा आहे की आता जे पब वगैरे अ, ब- बंद झालेत किंवा ते ते स्टंटच आहे त्यांचा. आता त्याच्यामध्ये आता जे राहुल होळकर आहे तो व्यक्ती वसुली करतो, वसुली करून आणून त्या ठिकाणी अ, रवींद्र धंगेकरांना आ- आर्थिक मदत त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यामध्ये जो जो अ, आ, पैसे देत नाही किंवा जो हे करत नाही त्यांच्यावरती अलिगेशन किंवा बबल केला जातो तसा.
म्हणजे आता जे अमितेश कुमार पोलीस पुणे पोलीस आयुक्त आहेत, त्यांच्यामुळे जे अवैध धंदे आहेत किंवा काय ते सगळे बंद झाल्यामुळे अशा स्वरूपाचा स्टंट करून त्यांना अं,
हम्म.